सांगली येथे पत्रकार बाबुराव बोरोळे साहित्यरत्न जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील ज्येष्ठ पत्रकार बाबुराव बोरोळे यांना AD foundation Maharashtra राज्य यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार देऊन आदर्श पत्रकार म्हणून सांगली येथे गौरविण्यात आले. या कार्यक्रमासाठी खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नाईकवाडी, माजी आमदार विक्रम सावंत, माजी महापौर प्राध्यापक नितीन सावगावे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, समाज प्रबोधनकार स्वाती कोकरे, अध्यक्ष अशोक गोरड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बोरोळे यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पदक देऊन गौरव करण्यात आला. याबद्दल तालुक्यातून पत्रकार मित्र परिवार, आप्तस्वकीय यांच्याकडून बोरोळे यांचे अभिनंदन केले जात आहे. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, सांगली.